Shri Swami Samarth. आज तुम्हाला 2 मिनिटामध्ये अशी बातमी मिळणार आहे जे ऐकून तुम्ही खूप आनंदित व्हाल. ती बातमी तुमच्या कानावर पडताच तुम्ही आनंदाने नाचायला लागाल. ती बातमी काय आहे, कधी मिळणार आहे आणि कोण देणार आहे ते सर्व तुम्हाला स्वामी सांगतीलच. पण त्याआधी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. स्वामी म्हणतात, कला ही शहाण्याला वेडा आणि मूर्खाला शहाणा करते. कला ही भूतकाळाची कन्या, वर्तमान काळाची पत्नी व भविष्यकाळाची माता आहे. कला ही बुद्धीच्या अंगणात असलेल्या विचारांना हृदयाच्या दिवाणखान्यात नेऊन सोडण्याचे कार्य करते. कलावंताचे भाग्य तारुण्य असेपर्यंत व तेरड्याचे राज्य रंगे टिकेपर्यंत असते. प्रत्येक मूर्खाला कायदे आणि फायदे या दोन गोष्टी कधीच समजत नाही. तुमचा स्वामींवरती विश्वास असेल, तुम्ही त्यांना मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. कायद्यापुढे सगळे लहान आहेत. कायदा हा सर्व राज्यांचा बादशहा आहे. कायदे चाकर आहेत. जो त्याचे पालन करतो तो त्यावर अधिक गाजवतो. समजपणा हे कायद्याचे रहस्य आहे. एवढेच नव्हे तर सर्वसाधारणपणे कायदा म्हणजेच समंजसपणा असतो. काव्य ही सर्व उदात्त गुणांची जननी आहे. काव्य ही दुःखाच्या रोगावर जडीबुटी आहे. जेव्हा सत्ता नसते तेव्हा काव्य तिला स्वच्छ करत असते. आपल्या ज्ञानाकडे पाहणारे पण अज्ञानाकडे कधीच न पाहणारे विद्वान डोळे असूनही आंधळेच असतात. डोळे हे आपल्याला आहेत, पण त्यांनी खरंच आपल्याला कोणाचे अंतर्मन दिसते का? जेव्हा मनुष्य सत्तेने उद्धट होतो तेव्हा काव्याचा त्याला त्याच्या मर्यादेची जाणीव करून देते.
काळ फिरला की सुवर्ण मेरुनी मातीचा बनतो. उद्याचा भविष्यकाळ आजच्या कर्मातून निर्माण होतो. काळ हा सर्वाचा न्याय निवाडा करणारा न्यायाधीश आहे. काळ मोठा मित्र आहे, तो आजची दुःखे उद्या विसरावयास लावतो. तुम्ही काळ व्यर्थ घालविल्यास काळ तुमचा जन्म व्यर्थ घालवेल. काळाच्या शक्तीची तुम्हाला जाण नाही. काळ त्या गोष्टी करू शकतो ज्या अशक्य आहेत. गुरु म्हणजे माणसाच्या रूपात परमात्मा. गुरु म्हणजे भगवान व भक्ती यांच्यातील मध्यस्थ. गुरु तेथे ज्ञान, ज्ञान तेथे आत्मदर्शन आणि आत्मदर्शन तेथे समाधान असते. गुरु मिळाला तर परमात्मा मिळून जातो आणि परमात्मा मिळाला तर गुरु गिळून जातो. गुरुचा आदर करावा लागत नाही, तो गुरुच्या दिशेने सहज नदीच्या प्रवाहासारखा वाहत येतो. गुरुचा शोध करण्याची आवश्यकता नाही, कारण गुरुचा शिष्याचा शोध करत असतो. दत्ताने 24 गुरु केले होते, पण आपल्या आयुष्याचे रहस्य जाणून घ्यायला शेकडो गुरु करावे लागतात. गुरु 3 प्रकारचे असतात. अधिकार तैसा उपदेश करणारे, उपदेशाचा पाऊस पाडणारे आणि मौनाने उपदेश करणारे. आयुष्यात चांगला माणूस ज्ञानाने सुधारतो तर वाईट माणूस अधिक बिघडतो. योग्य व्यक्ती, योग्य काळ आणि योग्य व्यक्तीला दिलेले ज्ञान हे आपले योग्य असले पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे, असेच वाढणे पैशाचे. सारी सोंगे करता येतात, पण पैशाचा सोंग करता येत नाही. या जगात व्यक्ती चोरी बनेल, व्यक्ती काहीही करेल, पण तो आयुष्यात पैसे असण्याचा दिखावा किंवा सोंग करू शकतच नाही. पैशाचा प्रश्न आला की सर्वजण एकाच धर्माचे होतात. पैसा हा मुंगीच्या पायाने येतो आणि हत्तीच्या पायाने जातो. पैशाचा थोरांचा गुलाम असतो तर मूर्ख पैशाचे गुलाम बनतात. तुम्ही पैशाची काळजी घ्या म्हणजे पैसा तुमची काळजी घेईल. पैशाशिवाय जीवनाचा अर्थ नाही. एक अर्थ असला म्हणजे जीवनात पुष्कळ अर्थ असतात.
विरोधकाच्या पोटी प्रगती असते. तुम्हाला विरोधक असतील तर नक्की यशाच्या मार्गाकडे जात आहात. प्रगती म्हणजे सुखवाद व ध्येयवाद यांच्या युद्धात रक्तबांधाळ झालेल्या ध्येयाला मिळणारा विजय होय. प्रगतीचा मार्ग सुखाच्या काट्याकुट्याने जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. प्रयत्न हाच परमेश्वर. प्रयत्ना वाचून प्रारंभ लबडे. प्रयत्न वाळूचे कण रगडीत तेलही गळे. प्रार्थना म्हणजे अभ्यासाचा उदान व्यायाम करणे. प्रार्थना म्हणजे देवाकडे जाण्याचा सर्वात चांगला मार्ग होय. प्रार्थना म्हणजे मौन साधून मागणीरहित होऊन केलेले आत्मसमर्पण होय. प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक. शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढीच आत्म्याला प्रार्थना आवश्यक आहे. बुद्धी तसे फळ, बुद्धिमान तो बलवान. बुद्धी हे आत्मदर्शनाचे महाद्वार आहे. बुद्धी उघडली की आत आत्मा उभाच असतो. बुद्धी शुद्ध ठेवली तर पहिला प्रयत्न जे तुम्हाला विष टाकेल त्याला तुम्ही अमृत द्याल. बुद्धी ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला एका स्तराला घेऊन जाईल, तिथे आपल्याला कोणीही हरवू शकणार नाही. बुद्धी ऐरण आहे आणि ज्ञान घन आहे. जितके जीवनाचा अनुभव बुद्धीवर पडतात तितकंच ती चमकते. Shri Swami Samarth.